श्रीस्वामीसमर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. हिंदू धर्मात पूजा आणि उपवास करताना अनेक शाकाहारी गोष्टीसुद्धा खाण्यास मनाई केलेली आहे. प्रामुख्याने पूजापाठ करत असताना किंवा उपवास आपण करत असतो तर त्यामध्ये मांसाहार आणि तामसिक पदार्थ हे वर्ज्य मानले आहेत. हिंदू धर्मात पूजापाठ, उपवास या सर्व गोष्टींना खूप महत्त्व आहे. या गोष्टीमधून मनुष्यात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. परंतु हे सर्व आपण करत असताना अनेक नियमांचे पालन करावे लागते. आपल्याला वस्त्रापासून ते भोजनापर्यंत सर्वच बाबतीत नियमांचे पालन करावे लागते. भोजनाबाबत सांगायचं झालं तर निसर्गाने आपल्याला जे काही अन्नपदार्थ दिले आहेत तर ते आपण शाकाहाराच्या रूपात खातो. परंतु हिंदू धर्मात पूजा आणि उपवास करताना अनेक शाकाहारी गोष्टीसुद्धा किंवा काही पदार्थ हे खाण्यास आपल्याला पूर्णपणे मनाई केलेली आहे किंवा खाऊ नये असे सांगितलेले आहे. प्रामुख्याने पूजापाठ किंवा उपवास यामध्ये मांसाहार आणि तामसिक पदार्थ हे वर्ज्य करण्यात आलेले आहेत. तर तामसी पदार्थ कोणते आहेत? तर कांदा आणि लसूण हे तामसी पदार्थ मानले जातात. तर बऱ्याच जणांना असा प्रश्न पडत असेल की कांदा लसूण उपवासाला किंवा कुठल्याही आपण जो पूजा करतो तर त्यामध्ये वर्ज्य का सांगितले जातात किंवा ते पूजा किंवा उपवास असेल तर त्यावेळेस खाऊ नये असे का सांगितले जाते? तर बघा, तीन वर्गांमध्ये भोजनाचे विभाजन केलेले आहे. वैदिक शास्त्रानुसार मनुष्याचे भोजन तीन वर्गात विभाजित करण्यात आलेले आहे. यामध्ये सात्विक भोजन, राजसिक भोजन आणि तामसिक भोजन असे भोजनाचे तीन प्रकार पडतात. प्राचीन काळापासून असे म्हटले जाते की मनुष्य जसे अन्न खातो तसेच त्याचे वर्तन असते. अर्थातच आपण खात असलेल्या अन्नाचा परिणाम आपल्या वागण्यावर, बोलण्यावर, शरीरावर हा होत असतो. त्यामुळेच शास्त्रामध्ये उपवास करत असताना, पूजापाठ करत असताना सात्विक भोजन करण्याचा सल्ला देण्यात येतो. शिवाय तामसिक भोजन वर्ज्य मानण्यास सांगितले जाते. सात्विक भोजन कोणते आहे बघा. वैदिक शास्त्रानुसार ज्या अन्नात सत्वगुण जास्तीत जास्त असतात अशा भोजनाला सात्विक भोजन म्हणून संबोधले जाते. तर त्यामध्ये तूप, दूध, मैदा, हिरव्या पालेभाज्या, फळे या गोष्टींचा समावेश होतो. सात्विक भोजनामध्ये या सर्वांचा समावेश होतो. या पदार्थांचा भोजनात समावेश केल्यामुळे मन शांत राहते, शरीर निरोगी राहते आणि आपल्यामध्ये एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे प्रत्येक पूजेत किंवा तुम्ही उपवास केला असेल तर त्यावेळेस सात्विक भोजन खाण्याचा सल्ला आपल्याला देण्यात येतो किंवा त्यावेळेस सात्विक भोजनच करावे असे सांगितले जाते. त्यानंतर भोजनाचा दुसरा प्रकार आहे राजसिक भोजन.
वैदिक शास्त्रानुसार ज्या अन्नपदार्थामध्ये जास्तीत जास्त मसाले आणि तेलाचा वापर होतो त्याला राजसिक अन्न म्हणून ओळखले जाते. यामध्ये मटण, चिकन, अंडी, मासा यासारख्या मांसाहारी पदार्थाचा देखील समावेश केला जातो. हे पदार्थ पचनास जड असतात. शिवाय असे भोजन खाल्ल्याने शरीरात आळशी वृत्ती वाढते. त्यामुळे हिंदू धर्मात शुभ कार्यास असे पदार्थ हे निषिद्ध मानले जातात, म्हणजे असे पदार्थ खाऊ नये असे सांगितले जाते. यानंतरचा प्रकार आहे ते म्हणजे तामसी पदार्थ. ज्या पदार्थामुळे रक्तप्रवाह वाढतो किंवा कमी होतो अशा पदार्थांना तामसी पदार्थ म्हटले जाते. असे पदार्थ सेवन केल्याने मनुष्यात राग, अहंकार, चिडचिडपणा आणि द्वेष यासारखे भाव वाढतात. त्यामुळे हिंदू धर्मात पूजापाठ करत असताना उपवास केल्यावर असे पदार्थ खाऊ नयेत असे सांगितले जाते. त्यामुळे उपवास करताना कांदा लसूण खाऊ नये असे सांगितले जाते. विशेष म्हणजे कांदा आणि लसूण या पदार्थांचा समावेश तामसिक पदार्थामध्ये होतो. त्यामुळे शाकाहारी असून सुद्धा कांदा आणि लसूण हे पूजापाठ किंवा उपवास करत असताना वर्ज्य सांगितले जाते. किंवा पूजापाठ करताना किंवा तुम्ही एखादा उपवास केला असेल तर तो उपवास सोडताना कांदा आणि लसूण खाऊ नये असे सांगितले जाते. धन्यवाद.